Lokshahi Maza S P news India में आपका स्वागत है. देश दुनिया की ताजा खबरों के लिए बने रहिए आपकी आवाज.
नमस्कार, आपण पाहत आहात आजच्या ठळक घडामोडी. मी संभाजी पगार आणि तुमच्या सोबत आहे आजच्या या विशेष बातमीपत्रात. वळूया आजच्या सर्वात मोठ्या बातमीकडे.
साद विठ्ठलाला की शासनाला? आज धुळ्याचा बळीराजा रडतोय. जमीन गेली, स्वप्न भंगली, आता फक्त आश्वासनं उरली. धुळे जिल्ह्यातील मनमाड इंदूर रेल्वेलाईनसाठी आपल्या काळजाचा तुकडा जमीन देणारा शेतकरी आज हतबल झाला आहे. ज्या मातीने पिढ्यानपिढ्या आमचं पोट भरलं ती विकासासाठी दिली, पण बदल्यात काय मिळालं? फक्त तारीख पे तारीख आणि पोकळ आश्वासनं. आमचा सवाल लोकप्रतिनिधींना. जयकुमार रावलजी, आपले शब्द कुठे गेले? आपल्या आश्वासनांच्या भरवशावर शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या, मग आज न्यायासाठी त्यांना टाहो का फोडावा लागतोय? आमदार राम भदाणे साहेब आणि आमदार अनुप अग्रवाल साहेब, आता तरी जागे व्हा. ज्या मतदारांनी तुम्हाला निवडून दिलं तोच शेतकरी आज प्रकल्पग्रस्त म्हणून उघड्यावर पडला आहे. परिस्थितीचं वास्तव. शेतकऱ्यांचा हा आक्रोश केवळ आर्थिक मदतीसाठी नाही, तर त्यांच्या अस्तित्वासाठी आहे. रेल्वेचे रूळ धावतील, प्रगती होईल, पण ज्याच्या जमिनीवर हे स्वप्न उभं राहतंय त्या शेतकऱ्याचं घर उद्ध्वस्त करून ही कसली प्रगती? शेतकऱ्याच्या डोळ्यातील पाणी सरकारला महागात पडेल. आश्वासनं नकोत, आता थेट न्याय हवा.
रेल इंदोर मनमाड इंदोर रेल्वे ग्रस्त जे शेतकरी आहेत, आर्वी या ठिकाणी मोजणी करण्यासाठी शासनाचे अधिकारी लोक आले असताना आम्ही सगळे शेतकरी यांनी मोजणीला त्या ठिकाणी विरोध केलो आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांना आम्ही असं सांगितलं की आम्हाला लेखी स्वरूपात तुम्ही आश्वासन द्या. या ठिकाणी एकदम कवळीमोळ भावाने आमची शेती तुम्ही घेत आहात, आम्हाला कोणतीही नोटीस न देता डायरेक्ट आमच्या शेतामध्ये तुम्ही मोजणी करायला येत आहे. त्या अनुषंगाने आम्ही आर्वीतील आणि जे पूर्मीपाडा आहे, धा लळिंग आहे, रानमळा आहे, बाळापूर फागणे तितके बी शेतकरी आले होते. आम्ही या ठिकाणी विरोध दर्शवलेला आहे, तरी शासनाने आम शासनाने आमची दखल घ्यावी.
हे सर्व शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांनी सुद्धा आम्हाला साथ देण्याचं कबूल केलं आहे. तेवीस दोन दोन हजार सव्वीस रोजी रस्ता रोकाचं आंदोलन आमचं आर्वी येथे करण्याची योजना आहे. आता शेतकरी आम्ही एकत्र येऊन हा निर्णय लवकरात लवकर घेऊन पुढच्या कारवाई, पुढच्या धडक मोर्चाचंही आमचं नियोजन आहे. काय होतं आहे बघू, सरकारला केव्हा जाग येते हे पण आम्ही हा क्षणी बघणार आहोत. परंतु आम्ही वेळोवेळी कलेक्टरला स आणि संबंधित अधिकाऱ्यांना सर्व निवेदन देऊन झालेले आहेत. निवेदनामध्ये आमच्या मागण्या पूर्ण सांगितलेल्या आहेत की बाजारभावाने आम्हाला पैसे मिळावेत, अन्यथा आम्ही या ठिकाणी शासनाला आमच्या शेतात पाऊलही ठेवू देणार नाहीत.
जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.